माऊली आहे का घरात?
कोण आहे आता हे? कंचा गुरुजी?
माते दक्षिणा दे ग माझी माऊली. माते दक्षिणा नको बघ, एक कप चाय दे बघ.
अहो गुरुजी, चहासाठी तर मी लय फेमस हाया, युट्यूबला हाय, मग त्याच्यामुळे तर लयच फेमस आहे. या या, तुम्हाला चहा पाजते, या या.
माते बघ, तुझं कल्याण होईल. एक कप चाय फक्त तू तुझ्या हातचा दे, तुझ्या मागची सगळी विघ्न बाजूला होतील बघ.
हो हो हो
सगळं तुझं सुख शांती घरामध्ये सगळं नांदेल बघ.
हो गुरुजी, हो.
कुठल्याही प्रकारचं तुला टेन्शन नाही बघ.
बरोबर, या या, बसा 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 बसा, सोप्यावर बसा, सोप्यावर.
सोफ्यावर नको बघ, मी जमिनीवरती बसतो. बाबा हा जमिनीवर बसतो आणि जमिनीवर बसून सगळ्यांचं मी करतो बघ.
बरं बरोबर, जिथं बसायचं तिथं बसा, बसा, पण बसून घ्या, बसून घ्या.
माऊली तुझं घर तर लय चांगलं बघ. तुझी पोरं, तुझा नवरा, तुझं घर एकदम संसार तुझा सुखाचा बघ. तुझ्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची आडी अडचण नाही बघ. पण थोडस जरा त्याच्यामध्ये मध्ये अडतंय बघ. तुझ्या हातात पैसा टिकत नाही, आलाला पैसा तुझ्याजवळ राहत नाही, गेलेला पैसा तुझ्याजवळ कधी येत नाही. असंच तुझं बघ सगळं. तुझा संसार पुरा फाटलेला बघ. लय त्रास तू वेदना सहन केल्या बघ. आतापर्यंत माऊली तुला जो त्रास झाला त्याच्यामध्ये कोणाचाच काय दोष नाही बघ. तुझ्या पाठीमागं जे लागलेलं आहे त्याचाच दोष बघ. तुला कधीही कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. त्यासाठी आपल्याला खूप मोठी पूजा करावी लागेल बघ माते. आणि जर तुला सगळं तुझ्या दोन्ही मुली, तुझा नवरा, तुझं घरदार, तुझा प्रपंच जर चांगला चालवायचा असेल तर तुला मी सांगेल तसं करावं लागेल बघ.
आ, तुम्हाला सगळं कसं माहिती आहे हो गुरुजी? खरंच तुम्ही लय सगळं बरोबर सांगितलं. माहिंदाळ तुम्हाला सारं माहिती आहे. खरं खरं तुम्ही सांगा काय करायला लागले सगळ्या गोष्टीसाठी. लय मला ताप, लय त्रास माझा, लय फटका झालाय माझा. सांग
पहिला तू माझ्यासाठी एक कप चाय आण बघ. आणि तू चाय आणला ना का तोपर्यंत मला सगळं सुचतं बघ. तुझं काय काय प्रॉब्लेम, काय काय तुझ्या घरामध्ये होतं त्याचं सगळं मी करतोय बघ.
लगेच लगेच चहा आणते आता, आणते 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 लगेच, थांबा. धरा, गुरुजी चहा धरा, चाय घ्या.
माऊली तू चहा दिलास बघ, माझ्या डोक्यामध्ये चांगला विचार तुझ्यासाठी आलाय बघ. तुला मी मला असं वाटतं पण की तुला खर्च नाही झेपणार ग तेवढा. खूप खर्च आहे बघ. सगळ्या विद्या वगैरे सगळं करण्यासाठी खूप खर्च बघ. तुझं सगळं क्लिअर करण्यासाठी मला तुला खूप खर्च करावा लागेल बघ. तुला झेपल का बघ तेवढं?
असा किती खर्च येणार आहे गुरुजी? जरा माझ्या परिस्थितीनुसार सांगा हो गुरुजी. उगाचच लय तोंड उघडू नका, आपलं बेतानं सांगा जरा. बेतानं सांगितलं म्हणजे देता येईल.
खर्च तसा तुला लय नाही बघ, थोडक्यात मी बोलतो, जास्त खर्च येणार नाही. एक चाळीस हजारापर्यंत खर्च बसेल बघ.
भैया चाळीस हजार गुरुजी तोंडावर मारायची गोष्ट आली ही आता. चाळीस हजार, चाळीस तुम्ही दहा रुपये सुद्धा म्हणून नाही, वीस रुपये म्हणून चाळीस हजार कमालच झाली आता. नवऱ्याचा पगार नाही हवं तेवढा माझा. आता कसं करायचं भैया? एक काम करते, चार रुपयात दहा रुपये ठेवते. भैया हे गुरुजी चालला मला डबऱ्यात घालायला, उगाच काय चाळीस हजार.
अगं माते चार रुपये कशी बोलती तू? अगं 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 तेवढ्यामध्ये माझं उदपन होत नाही ग. आणि तुला सांगतो, हे सगळं करण्यासाठी, सगळं थंड बसवण्यासाठी, तुझ्या मागचं सगळं व्याप संपवण्यासाठी मला खूप काही करावं लागल बघ. आणि हे काय थोड्या थाकट्यानं भागणार नाही बघ. तुझ्या चावरती राम राम बघ, मला काय जमणार नाही बघ. तुला मला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मोठी अमाऊंटच गरज आहे बघ. बोल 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 बोल, तू किती देऊ शकते? चार रुपये नाही बघ आणि दहा रुपये पण नाही बघ, मोठ्या अमाऊंटचं बोल.
अहो गुरुजी तुम्ही काय म्हणताय, माझा नवरा लय बेकार, तुमची आणि माझी दोघांची शिकार एकदमच करून टाकेल बघा. त्यानं मध्येच वाघाची शिकार केलेली आहे. तुमचं बूड सुद्धा राहू द्यायचं नाही माझा नवरा. तुम्ही पहिले विश्रांती घ्या बघा इथनं, आपण नंतरच्या नंतर बघू काय असेल ते. एवढं माझ्याच्यानं व्हायचं नाही बघा, चाळीस हजार आणि पन्नास हजार बघा, माफ करा मला,
तशी करू नको ग माते, तशी करू नको ग. काय पण कर बघ, पण लय नाही म्हणलं तरी पण एक तीस हजारापर्यंत तरी तुला करावं लागेल बघ. तू नाही म्हणू नको, नाही बोलली ना तर मग तुझं काय राहत नसतं बघ. आणि परत मला काय बोलू नको बघ, असं कसं झालं म्हणून. आणि मी जर एकदा गेलो तर परत मी येत नसतो बघ. आज जे काय व्हायचं ते एकदाच होऊ दे बघ, आणि सगळं तुझं कसं व्यवस्थित करूनच मी जाईल बघ. पण तू नाही म्हणू नको, नाही म्हणू नको, नाही म्हणू नको बघ.
माफ करा मला गुरुजी, नाही जमणार मला. तुम्हाला वाटतं तुमच्या बुडाची बिलकुल चिंता नाही, काळजी करा जरा. माझा नवरा लय डेंजर, लय म्हणजे लय, तुमचं काही ठेवायचं नाही बघा. नाही जमणार मला, आपण नंतरच बघू, माफ करा. लयत लयत बघा मला अकरा रुपये जमतात, अकरा रुपये घ्या आणि काय असेल ते माझं आपलं यवशीर करून टाका. अकरा रुपये घ्या फक्त, नाहीतर काय बाबा मला जमणार सुद्धा नाही बाबा तेवढं.
काय बोलली माते, असं नको करू ग तू. बरं ठीक आहे, तू देवीला लयच ताप देते बघ, मला पण लय त्रास होतो बघ ह्या गोष्टीचा. तू असं करू नको म्हटलं तरी पण तू काय ऐकत नाही बघ. एक काम कर, तू वीस हजारामध्ये मला भागव, वीस हजारामध्ये मी सगळं करीन बघ. तू कसलंही टेन्शन घेऊ नको, तुझ्या पिढा इडा सगळ्या मी मागच्या संपवेन बघ. तुला कधीही कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही बघ. आणि तुझं जे काही प्रॉब्लेम असेल ते सगळं मी संपवायला बसलोय बघ. मी कुठलीही गोष्ट तुझी व्यवस्थित होऊन देणार नाही बघ.
घालवाय बसलात, व्यवस्थित होणार नाही म्हणजे तुम्ही पण घालवायलाच बसलात का? अहो नवरा आला म्हणजे तुम्हाला पार घालवून टाकील. एकवीस रुपये देते, एकवीस रुपये. एकवीस रुपयाने लय काय काय होतं हो. घ्या एकवीस रुपये घ्या आणि एकवीस रुपयात काय असेल ते करून टाका. हे
माते तू काय ऐकत नाही बघ. तुला मी किती पण सांगितलं तरी तू काय ऐकत नाही बघ. तरी पण एक माझ्याकडं आता शेवटचा उपाय आहे बघ. तुला जर करायचं तर बोल, नाहीतर मग मी पण चाललो बघ. आता मी कुठल्याही गोष्टीला ऐकत नसतो बघ. तुझ्याकडं एकच उपाय आहे बघ, फक्त आणि फक्त तेवढंच तुला करावं लागेल बघ. माझी जी काय दक्षिणा आहे ती एक पाच हजार रुपये ठेव बघ. आणि जर तुला ते नसेल ठेवायचं तर मी चाललो बघ. तू तुझ्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी बघ. तुझं काय सळलं होत नसतं बघ.
तुमचं बी नको आणि माझं बी नको. पंचवीस रुपये घ्या आणि काम करून टाका. काय असेल ते उपाय मला सांगून टाका. पंचवीस रुपये बी भरपूर झालं बघा आता. पंचवीस रुपये घ्या. नवरा लय बेकार माझा. अहो तुमचं फार बुड ठेवायचं नाही. पाठदिशी जावा घ्या.
काय टेन्शन घेऊ नको बघ तू माते. पंचवीस रुपये दे आणि मी त्याच्यामध्ये सगळं समाधान मानतो बघ. तुला पण टेन्शन नको, तुझ्या नवऱ्याला पण टेन्शन नको. सुखी संसार होईल बघ तुझा. सगळं तुझं प्रपंचा घरदार सगळं व्यवस्थित चाललं बघ. आणि सगळं व्यवस्थित होण्यासाठी मी माझं साकडं घालेन बघ. येतो ग माऊली.
आले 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 आलं नवरा आलं, माझं नवरा आला. गुरुजी हाला पाठदिशी गुरुजी.
येऊ दे ग माते, येऊ दे. त्यांच्याशी पण सगळं मी बोलेन. त्यांच्या मागचं जे काही विडापिडा आहे त्या सगळ्या मी संपवून टाकतो बघा. तू काहीच टेन्शन घेऊ नको. या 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 तुम्ही पण या. खूप महापुरुष तुम्ही. या मातेनं मला तुमच्याबद्दल पण सगळं सांगितलं बघा. आणि तुमच्याबद्दल खूप आदर आहे या मातेला. या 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 तुम्ही पण या. तुमचं ओके होणार आहे. आता मी सगळं काही या माऊलीने मला जसं सांगितलं तसं तुमच्या मागच्या सगळ्या पिढा मी दूर करणार आहे. सगळं जिथलं तिथं ओके होईल बघा तुमचं. काहीही प्रॉब्लेम येणार नाही बघा तुम्हाला. सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्या व्यवस्थित होतील बघा कशा. आता ह्यो कोण बोलतो बाबा? अगं तू कोणाला पण कशी घरात घेते ग? तुला कळत कसं नाही ग? कुणाला पण घरात घेत जाऊ नको ग. मी किती वेळा तुला सांगितलं, अशा लोकांवरती विश्वास नको ठेवत जाऊ. किती वेळा मी तुला सांगितलं, मला सांग बरं बघू दे. आता मी तुला कसं सांगणार ह्या गोष्टी? हे लोक फसवतात लोकांना, लक्षात ठेव. आणि अशा लोकांवर विश्वास नाही ठेवायचा प्लीज. येतो बघ मी माते आता. तुमचं सगळं कसं मी व्यवस्थित करेन. आता माझ्या विश्रांतीचा टाइम झाला बघ. आता मी येतो बघ.